नमस्कार, बावधन खिलार युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत अं, काका आहेत, सचिन आहे, संजू आहे. तर बैलाचे तरबेज म्हणलं तर अं, ही तिघ चौघ आहेत. तर आता बैल त्यांना आणलेली आहेत किंवा त्यांना सांभाळले, चांगल्या पद्धतीचं त्यांचं संगोपन केलंय. तर अं, सचिन शेठ सांगणार आहेत आपल्याला की कशा पद्धतीने बैल तयार केली पाहिजेत. आता ते शिंगाचं त्यांना शिंग बांधल्यात, त्याबद्दल आपल्याला सांगतात. नमस्कार.
नमस्कार.
तर आता ह्यो बैल आपला आणला कुठनं, काय कसं ते आम्हाला सांगा. त्याची मागे बी मुलाखत राहिली होती आणला त्यावेळेस, तर आम्हाला जरा माहिती सांगा.
हा, हे बैल आपण गावातनच घेतलेला आहे, वैभव दाभाडे यांच्याकडून.
बर बर. आता बैल अं, तवा असा नव्हता, आता वेगळा दिसतोय. त्याच काय काय केलं ते आम्हाला सांगा की जरा माहिती सांगा.
आता चांगला दिसायला. शिंग बिंग बांधले, शिंग त्याची ब- ही झाली होती, मागं पण होती, वशिंडात गेलेली न गोल झाली.
बर.
ते आपण शिंग बांधून त्याची सरळ केले आता.
हम्म. आता बैल तयार करण्यासाठी काय काय कसरत घ्यावी लागते? आता जत्रा जवळ आली बावधनची, तर तुम्ही काय असे अं, काय काय केले, कशा पद्धतीनं त्याला रतीब दिलाय किंवा त्याचं संगोपन कशा पद्धतीने केलंय?
काय रतीब का आपलं नेहमी देतो तेच, आणि आपला रतीब बारा महिने चालू असतो कायम बैलांना, तेच चालू ठेवतो आपण.
बर.
शेंगदाणा पेंड, मका भरड, गव्हाचं पीठ, फलटणी सगळं मिक्स करून देतो.
हम्म. बरं, आता सकाळचं आता किती गोट्यावर किती वाजता काय काय नियोजन असतं?
गोठ्या आम्ही मुक्कामीच असतो.
मुक्कामी.
हा, बैलां बसणं जात नाही आम्ही कुठं.
मग आता सकाळचं नियोजन काय असतं तुमचं?
सकाळचं बाहेर काढली की त्यांना खाय टाकायचं, मग रतीब द्यायचा, परत गावात आल्यावर पाणी पाजायचं.
बर.
मग
आता बैल क्षेत्रात आतापर्यंत तुम्ही कधीपासून आहे आणि कधी सुरुवात झाली? पहिला बैल तुमच्या ब- म्हणजे तुमच्या वडिलांपासून असणार आहेत बैल, ते विषय नाही.
बैल आमच्या आजोबा बसणं ते.
बर.
हा,
मग आता तुमची सुरुवात कधी झाली आणि किती बैल झाली आतापर्यंत?
आतापर्यंत आपल्याकडं दहा बारा बैल झाले की आपल्या ह्याच्यात.
बर.
हा, ते एक आपण अं, गावातनच बैल घेतला होता रामजू बापूपासून,
सालापासून सुरुवात.
बर.
त्या बैलापासून आपली सुरुवात झाली.
म्हणजे नाव लौकिक केलं बैलाला.
हा,
साधारण बैल किती झाली आणि त्यात बैल एखादा तुमचा आवडता किंवा त्या बैलासारखा आता बैल आपल्याकडे पाहिजे होता असं तुम्हाला वाटतं दरवेळेस?
तशी बैल आपल्याकडे चार पाच बैल चांगली होऊन गेली. ते एक झालं, परत आपण अं, खालनं एक आणला होता दोन वरनं, परत एक अं, पुण्यातनं एक बैल आणला होता सरजा म्हणून शनी, ते आता काकांच्याकडे आहे.
बर बर. बर. बर.
ते एक बैल, असे दोन चार बैल आपले चांगले होऊन गेले.
आता ह्यो बैल त्यांच्या त्या बैलात, तो बैल ह्या बैलात कुठला बैल तुम्ही त्या कंपॅरिझन करता किंवा त्या बैलाचं साम्य यात होत?
सगळ्यात आपल्या आवडीची दोनच बैल, एक तो रामजापू बसला सरजा आणि एक काकांच्याकडे दिलेला सरजा.
बर. बर.
त्या बैलांनी, दोन बैलांना आपलं नाव केलं.
म्हणजे दोन बैल.
नावारूपाला त्या बैलाने.
हा, त्या बैलांनी आणलं.
नाही, दोन्ही सर्जाच होत.
आता त्यावेळेची बैल पाळणं वेगळं होतं, त्यावेळेस भाडं वगैरे असायचं. आता बैल नुसती नावासाठी सांभाळायला लागतात. ट्रॅक्टरचा म्हणजे ट्रॅक्टर आल्यात आता बऱ्यापैकी बऱ्यापैकी आता ट्रॅक्टरवर शेती केली जाते.
या बापू या.
आता अजून बावधनात तर नाही तसं की अजून बैल बऱ्यापैकी आपण बैलावर पेरतोय, काही लोकांना अजून आवडत नाही.
हो हो.
त्याबद्दल तुम्ही सांगा चार शब्द.
नांगरट फक्त ट्रॅक्टरवर होते.
ट्रॅक्टरवर फक्त नांगरटच करतो आम्ही, बाकी सगळं बैलांच्या बैलांच्या पेरणी बिरणी सगळं.
सगळी कामं बाहेर, पेरणी.
आता पहिला बैल तुम्ही बापूंपासून घेतला, त्या बैलाला घेण्यासाठी तुम्ही किती दिवस प्रयत्न करत होता?
तीन वर्ष.
कसं स्टार्ट कसं झालं ते आम्हाला सांगा त्या बैल.
बापूंचा बैल अं, आम्ही बगाडात बघितला, बैल दुर्वी चांगला वाढायचा.
बर. बैल बापूंच्याकडे चार दहा पाच दोन चार वर्ष होता, अंडीलाच आणली होती जोडी त्यांना, त्यातला एक बैल चांगला होता म्हणून बापूंना ठेवला होता.
हो होता. हो, अंडीला अंडी. हम्म म्हणजे बापूंना आम्ही सारखं मी तीन वर्ष बैल मागत होतो, बापू मला तेवढा बैल द्या, बैल द्या.
बर
बापू माझ्या जारा द्यायचा नाही आता, ज्या दिवशी बैल द्यायचा त्या दिवशी बैल मी तुलाच देणार बापू म्हणले. आणि त्यांना ज्या दिवशी द्यायचा त्या दिवशी मलाच फोन करून सांगितलं
बर मग ते कसं जुळलं?
तुम्ही फोटो काढता
बर
की बैल द्यायचा आहे
झाले खाली बारीक.
बर
आणि तो तू येऊन घेऊन जा. म्हणलं बापू किती द्यायचा काय, ते म्हणले तू देशील ते पैसे मी घेणार, पण तू बैल.
हा
आम्ही म्हणलं तसं नको, आपलं बोलून असलेलं बरं, व्यवहार करूनच आम्ही आणला.
होय.
हम्म. पण बापूंना आपल्याला त्याच वेळेस अं, सांगितलं की मी द्यायच्या त्यावेळेस तुलाच देणार.
बापूंचं बरंच व्यवहार असेल की बापू शब्दाला ठाम असल्यामुळे ज्याला द्यायचा आहे त्याला बापू बैल कायम देतात.
ठाम असते ठाम.
आपल्या
माझी इच्छा एकच होती की त्या बैल आपल्या दावणीला आणायचाच आणि आपल्याला तो बैल मिळवायचा, म्हणून आम्ही तीन वर्ष प्रयत्न करत होतो.
बैल बापूंच्याकडं आल्यानंतर बापूंच्याकडं चार पाच वर्ष दुसरी खोंड आणलेली तेव्हापासून बैल तयार नव्हती.
हो
त्याच्यानंतर जी तुम्ही तयार केला बैल, पहिलाच बैल मला वाटतोय तो तुम्ही घेतलेला, तुमचा पहिलाच व्यवहार असेल आयुष्यातला.
हो, पहिलाच व्यवहार, पहिलाच व्यवहार होता.
भयान बैल तयार केला तुम्ही
बैल लय तयार केलता.
आणि बैलानं चांगलं काम केलं. त्या वर्षी कुणाच्या बैलावर झोपलेला दुर्वीत हे तुम्ही सांगू शकता का?
हो,
आता मला माहिती.
आपण घेतला त्यावेळेस का डाव्या खांदाला झोपला होता हिरा बरं, अडकलेला गाडा होता तिथे त्याला झोपला होता.
हा, आपल्या डाव्या खांदाला झोपलेला.
मग चांगलं गाड्या बैलानं काम केलं.
अतिशय चांगल्या पद्धतीचं बैलानं काम केलं. ह्या आधी बैल आपला कुठला होता? ह्या बैलाच्या अगोदर आपल्याकडे बैल कुठून आणलेला होता?
हा बैलाच्या अगोदर आपण एक पुण्यातून आमचे मित्र निखिल शेठ कोरडे पैलवान त्यांच्याकडून आपण आणला होता.
बर
बेंद्रासाठी आपल्याला बैल नव्हता, त्यावेळेस आपण बेंद्रासाठी बैल आणला होता तो.
बर मग तो बैल कसा घेतला, का कसं नियोजन केलं त्या बैलाला घेताना?
ते आम्हाला कळलं की बैल द्यायचा आहे तो.
बर.
त्या बैला बी आम्ही लय दिवसापासून हे लक्ष ठेवून होतो, बैल कधी देतात कधी देतात.
हा. हम्म
त्यांना आम्ही दोन तीन वेळा फोन केलता, बैल देताय का ते, तर ते म्हणले नाही द्यायचा. मग ते आम्हाला कळलं, त्यांना फोन केला की बैल द्यायचा आपल्याला. मग आम्ही गेलो, बैल बघितला, आम्हाला अगोदरच पसंत होता बैल, पण आम्ही आणायच्याच तयारीने गेलतो.
हम्म.
मग ते घेऊनच आलो आम्ही येताना.
मग आता
बाबा नाव कसं झालं ते.
त्या बैलांना जास्त आपलं नाव केलं त्या बैलानं.
तो बैल तो बैल अं, म्हणजे अं, तुम्ही घेतल्यानंतर बैल तयार केला किंवा कामाला बैल चालूच होता ना अगोदर?
हो, अगोदर चालूच होता.
हा.
बरं, आपण आणल्यावर चांगला सांभाळला बैलाने. बेंद्रात बी बगाडात बी दुर्वी चांगली पडली.
बर.
बेंद्रात बी बैल बुजूर होता, बगाडात बी दुर्वी बिर्वी चांगला वाढायचा बैल, चांगली दुर्वी पडली बैलाने.
म्हणजे त्या वर्षी दुर्वीत नंबर भेटला आपल्याला.
हा, दुर्वीत नंबर भेटला.
बरं, आता हा बैल आता आपण यंदा दुर्वीत घालणार का कसं काय?
तो बैल पुण्यात पण मागत होती परत माघारी, पण आपली इच्छा होती की बैल चांगला आहे, पुण्यात नाही द्यायचा, आपला गावात राहिलेला बैल चांगला.
बर. हा.
मग ते आमचे जोडीदार आहेत संतोष काका म्हणून ननावरे, त्यांना आम्ही बैल दिला तो गावातच.
हा. बर, मग आता हा बैल घेतला, आता हा बैल तुम्ही तयार केला, हा बैलाचा व्यवहार कसा झाला?
त्या बैलाचा व्यवहार आमचे मित्र किरण झांजुर्णे म्हणून त्यांनी
घेताना सुद्धा आम्हीच होतो ते.
बैल त्यांना घेतला त्यावेळेस पण आम्हीच घेऊन दिलता.
बर.
आम्हीच ते होतो, संतोष काका, किरण झांजुर्णे, मी त्यांना घेताना पण, आणि परत आपल्याला घेताना पण किरण नानांनी आणि संतोष काका, संजय कचरे यांनीच आम्हाला घेऊन दिला, म्हणले घ्या बैल.
त्याला आम्ही एवढं सांगितलं होतं की बाबा देताना आम्हाला सांगा, त्याच्यावर परत आम्हाला आमच्याशीच व्यवहार झाला.
हा, मालकाला ज्यावेळेस आम्ही घेतला ना बैल तिथं, त्यावेळेस मालकाला सांगितलं की ज्यावेळेस बैल द्यायचा त्यावेळेस आम्हाला राहून द्या बैल.
हा.
त्यावेळेस त्यांना बी आपलं ज्यावेळेस त्यांना नको द्यायचं आहे त्यावेळेस त्यांना आम्हाला सांगितलं की बैल द्यायचा आहे. मग किरण नाना, संतोष काका म्हणले घ्या बैल आपल्यालाच, मग आपण तो बैल घेतला.
चांगले. आता हा बैल अं, गेल्या वर्षी बी आपल्याकडे होता ना?
हो, होता की.
अं, चावरीमध्ये कसा हा बैल बैल झोपला होता.
चाव चावरीत होता, चावरीत.
हा, चांगलं काम केलं.
हा,
आता ह्या वर्षी आपला नंबर कुठं असेल अंदाजे तरी?
गेल्या वर्षी बी दोन वेळा झोपला, त्याच्या अगोदर त्यांच्याकडे असताना बी बैलाचं काम आपण गाड्यात बघितलं होतं, त्यामुळे आपण पण म्हणलं हाय बैल चांगला आहे, आपण घेऊ बैल हा.
बर. बावधनची यात्रा ऐंशी पंच्याऐंशी दिवसावर राहिली आहे, तर त्याच्या दृष्टीनं तुम्ही आता कशी तयारी करणार आहे?
तयारी काय, आता बैलांना आपण नेहमी रतीब देतो, तेव्हा रतीब आपण कायम देत असतो.
बर.
आपण काय असा बगाड आला की जास्त देतो असं काय नाही, थंडीत जास्त दिला तरी चालतो, पण तो रतीब आपण बारा महिने देतो.
हम्म.
काय काय माणसं करतात, रतीब बगाड झालं की देत नाहीत, परत बगाडात बेंद्राला देतात, आपण कायम देतो.
जत्रा आली की जास्त प्रमाणात द्यायचं, मग उष्णता वाढते मार्च नंतर, म्हणजे मार्चच्या अगोदर थोडं उन्हाळा चालू होतो.
हा, उस हा बरोबर.
आणि खरं आताच रतीब देणं योग्य आहे.
हो, थंडीत रतीब जेवढा देईल तेवढा मानवतो जनावरांना.
आता तुम्ही काय काय म्हणजे असं कसं नियोजन, आता आता रतीब कमी आहे, जास्त आहे कसं?
बगड गव्हाचं पीठ असतं.
आता आपल्याकडे शेंगदाणा पेंड, फलटणी, मकाचा भरडा, गव्हाचं पीठ हा रतीब आहे आता आपल्याकडे.
बर. आता बावधन मध्ये बरीच बैल आहेत, आता तुमचा बी बैल चांगल्या टॉप बैलात येतो.
हम्म. हो,
तर अं, बैल आणला तेव्हा असा नव्हता, तर बैलाच जवळजवळ चार बोट बैल वाढला.
नव्हता. हो, वाढला.
तर बैलाची तयारी बी चांगली तुम्ही आणली, तर ही एका दिवसात नाही, त्याला साधारण किती दिवस लागले, किती दिवस झाला आपण बैल आणलेला?
नाही ना.
दोन वर्ष झाले.
हो, वर्ष झालं आपण आणलेलं.
एका वर्षात बैल फुटला नाही. हा, मग सात आठ महिने बैल चांगला तंदुरुस्त दावणीला आल्यावर व्हायला लागते.
हो,
तर आता रतीब किंवा दूध पाजता असं समजलं मला, म्हणजे काय दूध पाजता का?
दूध आपण पहिले एका बैलाला पाजत होतो, ह्यांना काय ह्यांना नाही दूध पाजलं नाही, ते बारक्या वासरासाठी आपण म्हस घेतली.
मग आता ह्या बैलाला तुम्ही मज घेतली होती मला कळलं. होय.
बारक्या वासरू आहे आपल्याकडं, त्याला पाजासाठी आपण दूध पाजा म्हस घेतली.
हा. मग ह्याला ट्राय केलं का कधी की बाबा हा पितोय का नाही बघितलं का?
नाही, यांना नाही कधी आपण ट्रायल केली. नाही.
नाही तर कसं आमचा गैरसमज व्हायचा की बाबा दूध पाजला आम्हाला मज घ्यायला लागायची बाकी बैलवाल्यांना.
नाही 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 ह्यांना नाही आम्ही दूध पाजलं. बाकी रत्ते बित्ते खायला याची येळू आपलं मका वाड हे आपलं याची येळू आठवड्यातनं एकदा दोनदा धुयाची, हेच आपलं चालू असतं.
हा. हा. चालत.
जास्त आवडीचं असतं म्हणून त्याला.
<laughs> त्या बैलासाठी मी म्हस घेतली होती, त्या बैलाला म्हशी दूध पाजलं.
तर आता पाजलं.
हा,
साधारण किती दूध पाजाय सकाळ संध्याकाळ?
त्याला सकाळी दोन लिटर अडीच, दोन अडीच, संध्याकाळी दोन अडीच लिटर पाजायचं.
रतीब पण अं, चालू
रतीब पण आणि दूध पण. आणि त्याला सवय होती, आपण बाटली भरून घेऊन गेलो की ते तोंड वर करायचा प्यायचा.
वर करायचं.
अजून जरी गेला तरी ते अजून दूध पिणार तिथे.
तर अशाच अं, आम्हाला माहिती दिल्याबद्दल बावधन आपल्या बावधन अं, खिलारला तर तुमचे आभार व मनापासून धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या आणि आपलं चॅनल सर्व्हिस बघत जा आणि अशा नवनवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
त्याला काय झालं ओळखायला.
ती एक पळवू ना तसं. बस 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 बस. हा बस.
काय काही जर सांगा.